पुरंदर तालुक्यातील 93 ग्रामपंचायतींच्या सरपंचपदासाठीची आरक्षण सोडत सासवड येथील आचार्य अत्रे सभागृहात पार पडली. यामधील 29 ग्रामपंचायती या सर्वसाधारण जागांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. सर्वसाधारण जागांसाठी आरक्षित केलेल्या ग्रामपंचायतींची नावे ही पुढीलप्रमाणे आहेत. एखतपूर, गुळुंचे, कोथळे, वाघापूर, आंबळे, धनकवडी, मावडी कडेपठार, हिवरे, दौंडज, परिंचे, माळशिरस, टेकवडी, राजुरी, सोमर्डी, बहिरवाडी, पिसुटर्टी, पारगाव, रानमळा, सिंगापूर, मांडकी, नाझरे कडेपठार, कर्नलवाडी, उदाचीवाडी, मांढर, थापेवारवाडी, आस्करवाडी, आडाचीवाडी, भोसलेवाडी आणि नवलेवाडी या ग्रामपंचायती सर्वसाधारण जागांसाठी आरक्षित केल्या गेलेल्या आहेत.